नमस्कार, तर आज आपण झटपट तयार होणारी रक्षाबंधन स्पेशल व्हेज थाळी बघणार आहे. सुरुवात करूया. सर्वात पहिले आपण दाल फ्राय करूया. इथे मी तुरीची डाळ धुवून अर्धा तास पाण्यात भिजत ठेवली होती. इथे मी एक कुकर घेतला आहे, त्यामध्ये डाळ घालून घेऊया. 1 कप पाणी घालूया. अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा तेल घालायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या. इथे आपली डाळ व्यवस्थित शिजली आहे. फोडणीसाठी पॅनमध्ये 3 चमचे तेल घालायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं तडतडलं की त्यामध्ये एक कांदा घालायचा. कांदा सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. कढीपत्ता आणि लाल मिरची घालायची, परतून घ्यायचं. कांदा परतून झाला की बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. 1 चमचा अद्रक लसूण पेस्ट घालायची, परतून घ्यायचं. मसाल्यांमध्ये 1 चमचा तिखट, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर घालायची आणि हे सर्व मसाले 2 मिनिट परतून घ्यायचे. आता यामध्ये आपण शिजवलेली डाळ घालूया आणि मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ घालायचं. 1 कप पाणी घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि डाळीला उकळी येऊ द्यायची. डाळीला उकळी आली की त्यामध्ये आवडीनुसार कसुरी मेथी आणि कोथिंबीर घालायचा. गॅस बंद करायचा आणि इथे आपली दाल फ्राय रेडी आहे. आता आपण बघूया जिरा भात. इथे मी कुकरमध्ये 1 चमचा बटर घालून घेतला आहे. त्यामध्ये खडे मसाले घालायचे, 2 मिनिट परतून घ्यायचं. तांदूळ घालूया. इथे मी तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून अर्धा तास भिजत ठेवला होता. मिक्स करायचं. 1.5 कप पाणी घालायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि परत मिक्स करायचं. कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि एक शिट्टी काढून घ्यायची.
इथे भात मस्त मोकळा झाला आहे. तुम्ही बघू शकता मस्त नरम शिजला आहे. तर इथे आपला जिरा भात रेडी आहे. आता आपण गोडामध्ये शेवयांची खीर बघूया. इथे मी एक पॅन घेतली आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट्स भाजून घेऊया. ड्रायफ्रूट्स भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढायचे आणि याचे बारीक काप करून घ्यायचे. पॅनमध्ये 3 कप दूध घालायचं आणि उकळून घ्यायचं. दुधाला उकळी आली की यामध्ये भाजलेल्या शेवया घालायच्या आणि शेवया 10 ते 12 मिनिट शिजवून घ्यायच्या. शेवया शिजवताना चमच्याने मिक्स करत राहायचं, म्हणजे दूध भांड्याला लागत नाही. शेवया शिजल्या की यामध्ये पाव कप साखर घालायची, ड्रायफ्रूट्स घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे सर्व दूध थोडं घट्ट होईपर्यंत 3 ते 4 मिनिट शिजवून घ्यायचं. दूध घट्ट होत आलं आहे. आता यामध्ये पाव कप कंडेन्स मिल्क घालायचं. मिक्स करायचं आणि 2 मिनिटांनी गॅस बंद करायचा. पाव चमचा इसेन्स घालायचं आणि मिक्स करायचं. तर इथे आपली शेवयांची खीर रेडी आहे. आता आपण मिक्स व्हेज भाजी बनवून घेऊया. त्यासाठी एक पॅन घेतली आहे, त्यामध्ये 3 चमचे तेल घालायचं. त्यामध्ये पनीर घालायचं आणि दोघी साईडने छान परतून घ्यायचं. पनीर परतून झालं की प्लेटमध्ये काढायचं. आता आपण भाज्या परतून घेऊया. भाज्यांमध्ये सर्वप्रथम आलू परतून घेऊया. आलू थोडा नरम झाला की त्यामध्ये गाजर, फ्लॉवर आणि फ्रेंच बीन्स घालायचे, परतून घ्यायचं. भाज्या परतत असताना थोडंसं मीठ घालायचं आणि परत परतून घ्यायचं. सिमला मिर्च घालायची आणि 2 मिनिट परतून घ्यायचं. आता वाटाणे घालूया. आता सर्व भाज्या 2 ते 3 मिनिट परतायच्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या. ग्रेव्ही बनवण्यासाठी पॅनमध्ये 1 चमचा बटर आणि 1 चमचा तेल घालायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं. जिरं मोहरी तडतडली की त्यामध्ये खडे मसाले घालून घ्यायचे आणि 2 मिनटं परतून घ्यायचं. लाल मिरच्या घालायच्या.
आणि आता कांदा टोमॅटोची प्युरी घालायची. इथे मी 3 कच्चे कांदे, 2 टोमॅटो, अर्धा इंच अद्रक आणि 4 ते 5 लसूण पाकळ्या मिक्सरमधून फिरवून घेतल्या आहेत. हा सर्व मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. मसाल्याला तेल सुटायला सुरुवात झाली की यामध्ये सुके मसाले घालून घ्यायचे. सुक्या मसाल्यांमध्ये 2 चमचे तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घातला आहे. हे सर्व मिक्स करायचं आणि 3 ते 4 मिनिट परतून घ्यायचं. मसाला व्यवस्थित परतून झाला की त्यामध्ये 1.5 कप पाणी घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पाव कप दही घालायचं आणि मिक्स करायचं. आता या ग्रेव्हीमध्ये परतून घेतलेल्या सर्व भाज्या घालायच्या, मिक्स करायचं. पनीर घालायचं आणि 10 ते 15 मिनटं ह्या सर्व भाज्या शिजवून घ्यायच्या. आता इथे भाज्या व्यवस्थित शिजून झाल्या आहे. यामध्ये आवडीनुसार कोथिंबीर आणि कसुरी मेथी घालायची. सर्व मिक्स करायचं आणि गॅस बंद करायचा. तर इथे आपली मिक्स व्हेज भाजी तयार आहे. आता नेक्स्ट आपण पुऱ्या तळून घेऊया. पुऱ्यांसाठी इथे मी 1.5 कप गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि 2 चमचे रवा घालायचा. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि पाणी घालून घट्टसर कणिक मळून घ्यायची. कणिक मळून झाली की तिला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता झाकण ठेवून कणिक अर्धा तास मुरू द्यायची. कणिक सेट होत आहे तोवर आपण पालक भज्यांची तयारी करूया. त्यासाठी इथे मी पालक स्वच्छ धुवून साफ करून घेतला आहे. त्याचे देठ काढून घेतले आहे. भज्यांसाठी इथे मी 1 कप बेसन घेतलं आहे. बेसनामध्ये अर्धा चमचा हळद, 1 हिरवी मिरची, 1 चमचा ओवा, चवीनुसार मीठ आणि 1 चमचा जाडसर कुटलेला लसूण घालायचा. आवडीनुसार कोथिंबीर घालायचा आणि हे बॅटर पाण्याने सैलसर असं भिजवून घ्यायचं.
पालक भज्यांसाठी बॅटरची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे. आता आपण भज्यांचं बॅटर बाजूला सेट व्हायला ठेवूया, तोवर पुऱ्या तळून घेऊया. इथे मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये पुरी घालायची. एका बाजूने तळून झाली की पलटून घ्यायची. तुम्ही बघू शकता पुऱ्या मस्त फुगत आहे. पुऱ्यांची कणिक मळताना त्यामध्ये रवा घातल्यामुळे ह्या बराच वेळ अशाच राहतात. पुरी तळून झाली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आणखी एक पुरी तळूया. तुम्ही बघू शकता पुऱ्या किती छान फुगत आहे. इथे आपल्या पुऱ्या तळून झाल्या आहेत. आता आपण भजे तळायला घेऊया. इथे पालक बेसन बॅटरमध्ये व्यवस्थित डिप करून घ्यायचा. दोघी बाजूंनी बेसनाचं कोटिंग आलं की तेलामध्ये सोडायचा आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा. दोघी बाजूंनी व्यवस्थित तळून झाला की प्लेटमध्ये काढून घ्यायचा. तर इथे आपले पालक भजी तयार आहेत. आता आपण दह्याचं कोशिंबीर बनवून घेऊया. त्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये दही घेतलं आहे. दही चमच्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं. त्यानंतर दह्यामध्ये अर्धा चमचा तिखट, अर्धा चमचा जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि पाव चमचा साखर घालायची. त्यानंतर अर्धी वाटी कांदा, अर्धी वाटी टोमॅटो आणि अर्धी वाटी काकडी घालायची. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर इथे आपलं दह्याचं कोशिंबीर रेडी आहे. तर हा रक्षाबंधन स्पेशल व्हेज मेनू तुम्ही पण तुमच्या भावासाठी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला हा मेनू कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.